यानंतर सत्काराचा कार्यक्रम कंटिन्यू चालू राहील. आपले मान्यवर देखील या ठिकाणी येत आहेत आणि सत्कार देखील आपले भरपूर बाकी आहेत, त्यामुळे लवकर लवकर या ठिकाणी आपण यायचंय. अगदी दोन मिनिटात पाच मिनिटात आपलं मनोगत या ठिकाणी आपण व्यक्त करायचं आहे. मी या ठिकाणी विनंती करतो की सदानंद सोनवणे जे ठाणे शहर police मध्ये रुजू आहे त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार या ठिकाणी होतो आहे. अच्छा, आपल्या समोर सुंदर जोडा आपल्याला दिसतोय, खास करून मुलींना दिसतोय का? हा, तर हे दोघेही महाराष्ट्र police मध्ये आहे. आणि मी पहिलं सांगतो की लपडे गरुड झेप मध्ये करू नका, कारण गरुड झेपचे लपडे हे गरुड झेप मध्ये संपतात. एकदा अंगावर वर्दी मिळाली, ट्रेनिंग सेंटरला व्यक्ती गेला की चॉईस बदलतात, अंगावर वर्दी आली की माणूस चेंज होतो आणि मग ते प्रेम शेवटपर्यंत जात नाही. प्रेम करा, प्रेम वाईट नसतं, परंतु त्याचा योग्य जोडीदार आयुष्यामध्ये असला पाहिजे. आज दोघेही वर्दीवर नाही, वर्दीवर असतात आणखीन शोभले असते, परंतु दोघेही महाराष्ट्र police मध्ये आहे. मी विजयानंदन यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन आणि सर्वात मोठा गरुड झेप परिवार, या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. आणि आज मी विजयानंद श्रीधर सोनवणे, ठाणे शहर police दलामध्ये दोन हजार सतरा साली भरती झालो आहे. झालो आहे म्हणण्यापेक्षा प्रत्येक गोष्टीला ही काळ वेळ घडून येते. का येते? कारण की त्यात आपल्याला रुजवावं लागतं आणि ते रुजवण्याचं काम आपला शिक्षक वर्ग करत असतो. आज सोनवणे सर अख्ख्या महाराष्ट्र भारतात त्यांना कुठेही गेलं तरी त्यांचा विद्यार्थी आवर्जून स्वतः बोलवणार की नाही, माझे सर आज या या ठिकाणी आलेले आहेत. तर एक छोटीशी गोष्ट सांगतो. सगळा शिक्षक वर्ग असतो, कुमार सर, सोनवणे सर. मी दोन हजार सोळाला जॉईन केलं होतं garud zep academy. घरची परिस्थिती हालाकीची होती. वडील माझे माती काम करायचे आणि आई घरगुती काम करायची, गिरणी होती आमच्या घरी. तर मी Sai sports authority of India, मी खेळाडू आहे, हँडबॉल खेळायचा नॅशनल प्लेअर आहे मी. तर मी हॉस्टेल सोडलं घरच्या परिस्थितीमुळं, कारण की घरी कामाला कोण नव्हतं. पण त्या परिस्थितीत मला मुलांनी सांगितलं, माझं ग्राउंडचं फिजिकल चांगलं होतं, मला मुलांनी सांगितलं, आमच्या एरियातले भरपूर मुलं, आणि मी म्हणजे डिझर्व करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी राहतो मी, त्यामुळे ठिकाणचे भरपूर मुलं आज police आहेत. पण त्यांनी सांगितलं की दादा तुझं ग्राउंड चांगलं आहे, तू garud zep academy join कर, तुला भरपूर मार्गदर्शन भेटेल. आणि मला तसंच झालं. मी जसं जॉईन झालो, परिस्थिती नव्हती, बोरकर सर होते रिसेप्शनला, कुमार सर होते, गिरी सर होते, त्यानंतर सोनवणे सर ओनली लेक्चर आणि भरपूर मार्गदर्शन केलं त्यांनी. पण सरांनी सांगितलं की ठीक आहे, याचं ॲडमिशन घ्या, याची परिस्थिती नाही. अक्षरशः आज अंगावर वर्दी नाही, पण वर्दीची शपथ घेऊन सांगतो, फक्त हजार रुपयावर ॲडमिशन झालेलं आहे माझं.
आणि सरांनी मला भरपूर मार्गदर्शन केलं. सरांनी वेळेची किंमत सांगितली. सोनवणे सरांचं लेक्चर असताना एक मिनिटं सुद्धा जर कोणी उशीर आलं तर कडी लावलेली असायची. वेळेची किंमत मित्रांनो भरपूर महत्वाची. आज जी वेळ गेली ती उद्या परत येणार नाही. आणि दोन हजार सतरा साली जो माझा सत्कार झाला नव्हता घरच्या काही कारणास्तव, तो आज मला या वेळेवर भेटतो, याचा मला अभिमान आहे सर. Thank you sir. आणि कुमार सर यांचे रिजनिंगचे लेक्चर खूप अतिउत्कृष्ट. मराठी राठोड सर, पठाण सर ग्राउंडसाठी, त्यानंतर बोरकर सर, गायकवाड सर होते त्यावेळेला. सगळ्या शिक्षक वर्गांनी खूप मेहनत केली, त्यामुळं आज हा सगळा फेट्यामध्ये दिसणारा, उद्यासाठी फेटे ठेवणारा सगळा परिवार आज सरांसोबत आहे. आज सरांना काही हो तरी आम्ही सरांच्या मागे आहोत, हे आमचा शब्द आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Thank you. यानंतर मी गोदावरी पोळ या विद्यार्थ्यांना आमंत्रित करतोय स्टेजवरती आणि सत्कार देखील सोनवणे सरनी या ठिकाणी करावा अशी विनंती करतो.
रात्री काय चार्जिंग लावलं मग त्या बॅटरी? रात्री चार्जिंग नव्हतं लावलं बॅटरी?